नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेला आहे. मित्रांनो, रमा अक्षयला म्हणत असते की तुम्ही एंगेजमेंट करताय ते मला सांगितलं नाही. त्यावर अक्षय सुद्धा चिडूनच म्हणतो की तुला सांगून तरी तू काय केलं असतं. रमा चिडते आणि तिथून निघून जाते. त्यावेळेस एक माणूस तिथे येतो आणि तो म्हणतो, बायकांचा स्वभावच असतो तसा, तुम्ही हे घ्या. असं म्हणत तो माणूस अक्षयला दारूची बाटली देतो. अक्षय ती संपूर्ण बाटली पितो. तर थोड्या वेळाने अक्षय बाहेर येतो आणि बाहेर सीडीवर उभा राहतो. अक्षयला असं सीडीवर उभा राहिलेलं पाहून, नशेत पाहून रमा तर खूपच घाबरते. रमा सुद्धा सीडीवर चढते आणि अक्षयला खाली उतरवत असते. तेव्हा अक्षय म्हणतो, दोन वेणे I love you असं म्हणत अक्षय रमाच्या कपाळाला किस करतो. इरावती तर हे सगळं काही पाहतच राहते. आरोहीला मात्र खूपच आनंद होतो. आरोही नाचू लागते. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.